नमस्कार, तंत्रज्ञानाचा दीप लावूया या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रमाअंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी सध्या आपण करत आहोत आणि आपण केलेल्या पडताळणीची नोंद पॅटवर करत आहोत. परंतु पॅटवर नोंदणी करत असताना इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आपल्याला पॅटवर दिसत नाहीत. ते पॅटवर दिसण्यासाठी आपण काय करायचे आहे ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपण स्विफ्ट चॅट हे ॲप ओपन करूया. त्यानंतर आपण पॅट महाराष्ट्र या ठिकाणी जाऊ. पॅट महाराष्ट्र ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चार छोटे बॉक्स दिसत आहेत, त्याला आपण क्लिक करू. त्यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील, home menu, edit registration, change medium. आपण एडिट रजिस्ट्रेशनला क्लिक करू. या ठिकाणी तुम्हाला तुमचे नाव दिसेल. खात्रीने तुमची केलेली नोंदणी संपादित करायची आहे, होय. या ठिकाणी तुम्हाला शाळेचा कोड टाकावा लागेल. शाळेचे नाव कोड टाकत असताना तो व्यवस्थित कोड टाकावा. या ठिकाणी तुम्हाला शाळेचे नाव दिसेल, होय हे बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा शिक्षक कोड म्हणजे शालार्थ I D number जो असेल तो घालावा लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे नाव दिसेल, होय हे बरोबर आहे. वर्गातील प्रगती आणि विविध मूल्यमापनामध्ये विद्यार्थ्यांची कामगिरीची नोंद ठेवण्यासाठी तुम्ही इथे कधीही भेट देऊ शकता. विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा. या ठिकाणी तुम्हाला इयत्ता निवडावी लागेल. इयत्ता या ठिकाणी इयत्ता दुसरी निवडू आपण. त्यानंतर आपली तुकडी कोणती आहे ती निवडावी लागेल. त्यानंतर त्याच्यावर क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे.
पुढे आपल्याला अध्ययन क्षमता विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी भरावयाची आप आहे. होय याच्यावर क्लिक करू. आता आपल्याला विद्यार्थी निवडायचा आहे आणि त्या प्रत्येक विद्यार्थ्याची अध्ययन क्षमता त्या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. विद्यार्थी सिलेक्ट केल्यानंतर तो उपस्थित आहे की नाही ते सांगायचं आहे प्रथम. त्यानंतर वाचन, लेखन, संख्याज्ञान, संख्येवरील क्रिया, त्याच्या अध्ययन क्षमता त्या ठिकाणी आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा विद्यार्थी निवडायचा आहे. धन्यवाद.